मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बरेच प्रेक्षकांची इच्छा होती शेणीच्या बाजीची मुलाखत घ्या. बाजी 666 सुशांत दादा आहेत आपल्या समवेत.
हो. नमस्कार.
दादांना पाहतच असेल तुम्ही प्रत्येक मुलाखतीमध्ये, त्यांचे स्वतःचे चॅनल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
बरेच प्रेक्षक प्रेम करतायत संपूर्ण.
होय.
आज कमेंटमध्ये कोण कोण आलेलं, तुमचेच कमेंट होते की बाजी आलाय आपलं, म्हणजे प्रेक्षकांना पण वाटतंय आपला बैल आहे.
आज हा दाखवली यांनी मला आज चांगभलं चॅनेल.
काय सांगाल? हा.
आपली जी फॅमिली आहे सबस्क्रायबर, त्या फॅमिलीने असे भरपूर कमेंट केले ते की बाजीला आपल्या पायरा चांगला मिळत नाही, पायरा चांगला मिळत नाही.
बर.
तर काय झालं, आता मी बाजी घेतल्यापासून 4 मैदान केली. 4 मैदानात त्याला बैलच पुरलेला नाही कुठलाच. 4 मैदानात दोन या हे पहिल्यांदाच दोनला राहिला आणि 3 मैदानात गाडी तोंडावर फॉलो होत होती.
बर.
आता बघा पुढल्या मैदानात आता 4 तारखेला खेळायचं आहे वेगमध्ये.
तरी बाजीचं नियोजन कसं असतंय संपूर्ण? म्हणजे गोट्यावरचे व्हिडिओ सर्वजण पाहतच असतात, पण पडद्यामागचं नियोजन कसं असतंय, म्हणजे जे कॅमेऱ्यामध्ये दाखवत नाही ते?
हो.
<laughs>
पडद्या मागचं नियोजन म्हणजे जे आपण फॅमिलीवर शेअर करतो तेच सगळं.
बर.
म्हणजे आपण खाद्य वगैरे त्यास माहित आहे कुठलं चारतो, फक्त वेळच्या वेळी सगळं.
हा. बर.
आणि रायबा शेटचं काय त्याचा विषय हार्ड आहे जरा, त्याला फक्त एक 5-6 महिने लागतील हे मैदानात याला.
हा. बर.
कधी कधी असं एक मन म्हणतं की रायबान ही दोघंच पळतील काय कोणास ठाऊक, कारण घरची गाडी का रायबाला येसन आज आता 5वा रविवार गेला.
म्हणजे घरची गाडी पळवायचं डोक्यात आहे. बर.
आता माझा सबस्क्रायबर फॅमिली लय बोलणार आहे, कारण की आज 5वा रविवार गेला, 5व्या रविवारीच बसून मी रायबाला येसन टुचतोय.
हा.
प्रत्येक रविवारी काय ना काय मैदान निघतंय,
म्हणजे वेळच मिळत नाही.
वेळच मिळत नाही.
बाजीबद्दल बोलायचं म्हटलं तर जाईल त्या मैदानात 2 नंबर करतो प्रत्येक वेळेस.
प्रत्येक वेळी 2 करतोय, कधी कधी एकला आहे पुढं, बरोबर तोंडावर गाडी अशी बाहेर गेल्या पुढं असून.
हा. हा. बर.
मग आता पैर चांगलं बघायचं चाललेत, येतील पैर पण, तर आपण या क्षेत्रात पहिल्यांदाच नवीन पडलोय.
हा. बर.
आणि बाजी आपल्या ह्याच्यातच होता बांधायला वस्ती मित्रांचा, आणि त्यांच्यात जरा पार्टनरशिप वगैरे असल्यामुळे निघावीत नव्हती, म्हणजे प्रत्येक नाव आपल्या कामात होतं.
बर. हम्म. बर.
मग शेवटी मी जो निर्णय घेतला, म्हटलं मला देताय का, मग म्हटलं कुठं लाभ द्यायचा आपल्याला द्यायचा आहे. तेव्हा मग तेव्हापासून ह्याची तब्येत वगैरे मी लक्ष दिलं.
बाजीची खरेदी वगैरे कुठून केलेली त्याची, म्हणजे मित्रांनी पलूस मधून घेतली.
मित्रांनी पलूस मधून घेतलेला, त्यांच्या पाहुण्याकडून घेतलेला, आणि परत आपण त्यांच्याकडे घेतला.
बर. आता तब्येत सुधारलेली दिसते, म्हणजे आणला होता त्यावेळेस जरा थोडस हे वाटत होतं जरा.
हो, लय लय खराब झालेला.
हा.
आता त्याचा एक प्रॉब्लेम काय आहे, आपण गाडीत भरायच्या टायमाला एकदम तयारीत असतो गट्टी, आणि प्रत्येक मैदानात नेऊन दावा तो सगळं पोटातलं काढूनच टाकतो.
बर.
लय म्हणजे आता तुम्ही ऍड बघशीला सगळं त्यानं भरून टाकले सगळं. मग काय
म्हणजे तर दादा, बाजीचं तुम्ही म्हटलं तसं पोट मोकळच करतो म्हणजे त्या.
हो बनाना म्हणा, त्याला काय गोळी वगैरे कुठली देत नाही हलका व्यासाठी वगैरे, त्याला ते सवयच आहे पहिल्यापासून.
हा. बर. हा.
म्हणजे असं गाडीत भरला की चालूच, आणि मैदानात आला तर पाकच पाकच पोट मोकळं करतो ते.
बर. तरी बैलगाडी क्षेत्रात येणं कसं झालं आणि कसं काय म्हणजे?
हा, बैलगाडी क्षेत्रात सांगतो तुम्हाला. तर आपली वस्ती आता सबस्क्रायबर फॅमिली बघितलीच असेल, मग तिथं रानमोकळा फाटी गेलेल्या.
बर.
मग तिथं काशीगाव, वाटेगाव अशी बाहेरची पाचुंबरीची वगैरे बैल फेरायला येत होती.
बर.
आणि त्यात आपली रायबाची आहे मम्मी, ती होती गाभण.
हा. बर.
आणि मी पण असा विचार केला, म्हणजे तेव्हा काय नाद नव्हता, आणि त्याचं बघून बघून आयला म्हटलं या आपल्या गाईला जर खोंड झालं तर आपण ठेवायचं असं बोललो.
बर.
आणि 15 दिवसात खोंड झालं.
बर.
आणि म्हणजे बोला बोलायला गाडी होती का तसे झाले.
म्हणजे हा. हा.
मग 15 दिवसात खोंड झालं म्हटलं ठेवायचं आता रायबाशी ठेवायचा.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या आधी आपलं चॅनलच होतं युट्यूबचं, तर तेव्हा ते काही व्हिडिओ टाकत नव्हतो मी.
बर. हम्म.
आमचं हेच असायचं मंदिरातलं, देवळाचं, म्हणजे घरचं वगैरे असायचं सगळं.
बर बर.
मग परत एक दिवस काय केलं, रायबाला असं पळवताना व्हिडिओ टाकला, तो झाला व्हायरल.
हम्म.
आला म्हणलं आपली फॅमिली बहुतेक वेगळी आहे, मग आपण या क्षेत्रात गेलं पाहिजे. मग आता काय दाखवायचं, तर म्हटलं आपण ह्यातनं एक दाखवू की घरचा साज म्हणजे घरचं खोंड जन्माला आल्यापासून ते या क्षेत्रात येसपर्यंत किती मेहनत आहे आणि काय काय करायला लागते, किती जपायला लागते, निगा किती ठेवायला लागते, हे म्हटलं दाखवायचं.
हम्म.
मग ते आता ते आपली फॅमिली बघते. 2 महिन्याचा रायबा असल्यापासून आता 8 महिने पूर्ण झाले. 8 महिन्यापर्यंत किती यापाय झाला आणि किती तो दमवतोय हे सगळं आहे.
हा. तरी बरेचसे कष्ट घेतात सर्व बघतातच, तरी काय काय आव्हाने असतात की बाबा आता तुम्ही म्हटलं तसं बाजीचं बघताय तुम्ही, एक 3-4 मैदान झाली तुम्ही आणताय, पण कुठेतरी गटाला चांगला पळतोय पण गटाला मार खातोय, काय सांगाल म्हणजे?
हो, गटाचा गटच केलेला नाही. आणि जेव्हा हा बरोबर आहे, गटच केलेला नाही त्यांना अजून. म्हणजे माझ्याकडे आल्यापासून 4 मैदान झाली.
हा.
4 मैदानात 2 मैदानात पुढे होता आणि गाडी फॉल झाली, म्हणजे बैलांना साथ दिली नाही.
बर. हा.
आणि 2 मैदानात 2ला राहिला.
बर.
मग ती पुढं आहेच तो.
हा.
तर काय आता बघू, जेव्हा आता चांगला पैरा होईल तेव्हा नशीब, शेवटी वेळ आल्याशिवाय.
नशिबात होईल तेव्हा हे. हा. तरी तुमचं स्वतःच युट्यूब चॅनल असून अडचणी येतात म्हणजे पायऱ्याला वगैरे, तर काय सांगाल म्हणजे असं समोरून तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर हो म्हणतात का असे बैलवाले?
हा नाही, तसा काही प्रॉब्लेम नाही.
हा.
आपल्याला भरपूर पैर आले, भरपूर म्हणजे भरपूर.
बर.
इतकं मी परवा व्हिडिओ टाकलेला वायदीविषयी, म्हणजे असा टाकलेला की आपण वायदी कोणाला म्हणजे देणार पण नाही आणि भविष्यात आपला पळाला तर घेणार पण नाही, असं टाकलेला व्हिडिओ.
हा. बर. हम्म. बर.
तर इतक्या कमेंट आल्या, पर्सनल इंस्टाला पण इतक्या आल्या की दादा असाच देतो, गुलालात राहिलेला ही, म्हणजे किती गुलालात राहिला, किती वेळा फायनल मारले, असं भरपूर वेळा आल्या त्या पैर.
हा. बर.
खरं आपण या क्षेत्रात नवीन असल्यामुळे जरा थोडी अडचणी, आपल्याला अनुभव जास्त नाही हो त्या क्षेत्राचा.
थोड्या अडचणी येतात. रायबन काय शिकवलं आयुष्यामध्ये म्हणजे?
रायबानं खरं सांगतो तुम्हाला, मी वस्ती पहिल्या आमच्या 18-20 गाया होत्या, तेव्हा मी एवढं नियोजन करत नव्हतो वैरणीचं वगैरे, तेव्हा गडी वगैरे सांगायचं.
हम्म. बर.
आता रायबा जन्माला आल्यापासून एकही दिवस माझा असं गेलेला नाही की मी वस्ती गेलेला नाही.
हम्म.
त्या रायबामुळे बाकीच्या जनावरांवर पण जीव बसला. रायबाची आई राधा, राधाची आई मंगी होती, मंगी काय आमच्या जोडीदारालाच दिली.
बर.
असं म्हणजे
राधाला पण करंट जोरात आहे, कारण काय की लहान असून पण ते तशी म्हणजे चपळ आहे एकदम.
हो हो हो, राधा पण लक्ष ठेवलं चांगलं.
हा,
आता राधा तयार करायची म्हणजे.
भविष्यामध्ये असं डोक्यात आहे का की बाबा स्वतःच्या घरची गाय तयार करून मोठी करणे वगैरे, असं रायबाला जसं तुम्ही हे करणं म्हणजे चांगली पैदाशी वगैरे चांगले होतील यासाठी?
हो हो हो, भविष्यात म्हणजे आता काय करणार आहे, जरा समजा आपल्याला बाय चान्स पुढल्या वेळेस खोंड वगैरे झालं तर आपणच ठेवायचो.
बर बर,
अरे या क्षेत्रात पडलो जाता ऑलरेडी आपण.
आलायच या क्षेत्रामध्ये.
होय.
तरी आता तुम्ही ज्यावेळेस अड्ड्यात येता त्यावेळेस प्रेक्षक वगैरे जरा तुमचे जे सबस्क्रायबर आहेत वगैरे भेटायला वगैरे येतात का, बाजीला बघायला वगैरे?
हा हा, हो, सकाळपासून चालूच आहे, चालूच आहे सकाळ बरं.
हा, काय प्रतिक्रिया असतात, काय असतात म्हणजे?
चांगलं आहे, चांगलं आहे. त्यांचं पण असंच आहे की बाजीला पायरा चांगला बघा, तुमचा बैल टॉपचा आहे, म्हणजे टॉपच्या ह्याच्यात पळू शकतोय, फक्त पायरा चांगला बघा.
हा, बर. बाजी आपल्या कोणत्या खांदी पळतो?
बाकीच्या ह्याच्यामध्ये उजवे, फक्त उजवे, उजवीला थांबायचं.
उजवीनं पळतो, उजवीला ठाम आहे एकदम. आणि पळण्याची वैशिष्ट्य कशा पद्धतीने वाटतात म्हणजे ते?
सेम घोड्यागत, घोड्या जापा असते, रान उकारते ते का तसं उकारतो, असं उकारल्या गेलं रान उकारतो, असं पळतो ते.
हा, बर. मला वाटतं त्या दिवशी गोडी सोबत पण फेरा दिला ना त्या दिवशी?
हो, गोडी सोबत.
हा,
आता जर मैदान करायचं नसतं तर गोडी बरं देणार होतो रायबाला आणि तिला सगळं दोघांनी द्यायचं होतं.
बर बर. हा
तर आता आमची फॅमिली जरा वराडणार आहे आज, कारण की लय माग लागलेली आज एसन टोचा म्हणून.
हा हा,
तर आज दिवस गेला इथं आता. आणि आमच्या गावात कसं आहे, फक्त रविवारचीच एसन टोचतील.
बर.
आता हे पुढल्या रविवारपर्यंत थांबायला लागलं.
तरी आता पाहताय की फॅमिली सपोर्ट करते मान्य आहे, पण घरातली पण फॅमिली महत्वाची असते की बाबा तुम्ही करा आणि माझा सपोर्ट आहे कायम, तर त्याच्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
हा, सगळ्यात जास्त सपोर्ट.
कारण वहिनींचा पण सपोर्ट भरपूर असतो, दीदी छोटी झाली तिचा पण प्रेम आहे रायबावर वगैरे, काय सांगाल?
हा हा, तिचा सपोर्ट जास्त आहे, मंडळीचा सपोर्ट नाही आहे मला.
हा हा
कारण की ते पहिल्यांदा कसं झालं विषय, रायबाला 2 महिना झाल्यानंतर मी काय म्हटलं, सर रायबा बघूया आपण.
हा,
तर पहिल्यांदा नाही नाही म्हटली. मग 15 दिवसांनी परत आणि म्हटलं चल जाऊया बघायला.
हम्म,
मग एकदा आली बघायला, एकदा आली बघायला, जे तिचा जीव बसला त्या रायबावर, मग तिथनं पुढे तिला पण नाद लागला,
बर, हम्म, हा, म्हणजे आवड निर्माण झाली ती पुढे.
आवड निर्माण झाली. आणि प्रत्येक याच्या क्षेत्रात म्हणला तर सपोर्ट करते. आता सकाळी उठून आम्ही पहाटे 3ला उठलो, जाऊन मग वाजे लावून पाण्याने गरम पाण्याने असं धुवून वगैरे काढलं स्वच्छ.
बर, हम्म,
तर माग आलो तर हिनं 30 एक चपात्या आणि सुकी भाजी वगैरे करून ठेवलेली.
हा, बर,
म्हणजे बाहेरचं काय खायचं नाही, कारण
हम्म. म्हणजे एक प्रकार प्रेम आहे म्हणावं लागेल रायबावरती आणि बाजीवरती पण 100.
रायबावर रायबावरती भाजीवरती लय प्रेम आहे. रायबा तर काय बोलायचं कामच नाही.
हा
रायबा मला इतका मारतो तर मंडळीला नाही, मंडळीने जरा राग झालं की झोपतोच खाली, झोपलं की मग पाय दाबाय साहेबांचं.
हा हा हा. एक आपल्या ज्याच्यावर आपण पाळीव जनावरावर प्रेम लावतो त्याला पण कळते का की बाबा ते ते जाणीव कशी झाली तुम्हाला त्याची म्हणजे?
हा, त्याला त्याला म्हणजे कसं आहे, आता मी बाहेर आलो, माझा कुजबूज जर मी ओरडलो नाही, माझा आवाज जरी आला गाडीचा आवाज आला तर तो वरडायला चालू करतो बिन बघताच.
हम्म बर, म्हणजे कळतं त्याला की बाबा आपला मालक आला.
चावलच लागते त्याला, एक प्रकार वास आल्यागतच की आला मालक आला बरोबर असं वरडायला चालू करतो.
हा हा.
आणि एक त्याला असं बाजूला बाहेर काढताना एक लय राग येतो त्याला, म्हणजे असं जाग्यावर उड्या मारतो, जरा बसल्या करतो, जवळ येऊन देत नाही.
हम्म हम्म.
म्हणजे त्याचं पण असं म्हणजे वाटतं की त्याला पण असं वाटतं मला पण घेऊन जावं येईल.
बर बर, म्हणजे त्याला पण वाटतं की सारखं आपलं बाहेर काढावं आणि हे करावं.
हा, बाहेर काढ. आणि त्याला काढत नाही म्हणजे ती व्यसन व्यसन पाहिजे, त्याशिवाय माझं तर आता धाडस होत नाही त्याला बाहेर काढायचं, कारण की त्याला लय ताकद वाढल्या.
हा हा. त्या दिवशी काय पराक्रमच केला पाहिजे ना, मग दुसऱ्याच्या घरात घुसलेलं काय.
हा, त्या विषयी काय झालं, नेहमीप्रमाणे सोडायला गेलो आणि कायम तो शांत चालायचा.
हा हा
मग आता म्हटलं दोन चौघ जण होतं, मग ते काय म्हटले ते विसनेला दोन्ही पण धागा बांधायचा.
हा
मग म्हटलं विसनेला बांधा काय संपला विषय. आणि त्यात काय झालं, बोलत बोलत आम्ही दोघं पण मागं आलो बाजीच्या.
हा हा
आणि त्या मागं आल्यामुळे त्याला वाटलं पळायचं, आणि काय ऐकलाच नाही, डायरेक्ट गेला घरातच.
हा. एकदम भीती वाटली असेल असं म्हणजे काय.
अहो भीती म्हणजे तेव्हा अंगच कापत होतो. मला काय द्या म्हणजे दुसऱ्या एखादी गाडी आली असती कुठनं, नाही लेडीज वगैरे आली असती, लेडीजचा धागा जास्त असतो ना, मग त्या उगाच बीपी वगैरे वाढला होतं, काय झालं तर ही द्या मला.
हा हा. बरोबर. हम्म. सुरुवातीला जरा निगेटिव्ह कमेंट असतील, यार बाबा काय करतोय हे, कशाला काय, असं काय आले का कमेंट?
नाही नाही नाही, मी खरं सांगतो तुम्हाला, आपली सबस्क्रायबर फॅमिली इतकी चांगली आहे, पहिल्यापासून आपल्याला निगेटिव्ह कमेंट कधी झालेला नाही.
हा. नाही, कधीच नाही.
कारण की आम्ही जास्त करून म्हणजे चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो, वायफळ असं काहीच दाखवत नाही, आणि काय असेल ते रिअल दाखवतो.
हम्म. एखादं आपण वासरू घडवताना बरेचसे कष्ट असतात आणि ते आता तुम्ही झिरो पासून सुरुवात केली आणि आता अनुभवताय, तर काय काय म्हणजे निदर्शनात कसं येते, म्हणजे भरपूर प्रयत्न करावे लागतात.
हा, हो, तर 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 भरपूर.
रायबा 2 महिन्याचा असल्यापासून कशा पद्धतीने त्याची काळजी घेतली?
तो 2 महिन्याचा होता तेव्हापासूनच मी आपलं कणकेचं गोळ चालू केलेलं चारायला.
हा. बर.
परत माझ्या बोटाला चावला, बोटाला चावल्यावर जवळजवळ एवढा आत गेलेला त्याचं ही दाढच ती.
हा. बर. दात. हा
परत मग कणिक पातळ करून पाजायला चालू केली महिनाभर.
हा. बर
परत मग ते शेळाचं खाद्य चालू केलं आणि आधी मध्ये टॉनिक डॉक्टर द्यायचं ते.
बर. हम्म.
परत कमी इतके आले, जास्त पण सबस्क्रायबर फॅमिलीच ऐकतो, मग ते कमी इतके आले की जास्त टॉनिक वर भर देऊ नका, म्हणजे नॅचरल काय असेल ते करा म्हणले.
बर. हा.
मग टॉनिक वगैरे बंद केले, मग काय असेल ते नॅचरली चालू.
मग आता घरी खाद्य जे बनवता ते काय असतं एक्झॅक्टली, म्हणजे घरी शिजवून वगैरे बनवता?
ते शिजवून ते शिराळमध्ये खाद्य, त्याच्याविषयी व्हिडिओ 2-3 आले आपल्या चॅनलवर,
बर. हा. संपूर्ण ते खाद्य असतंय त्याचं.
संपूर्ण माहिती दिल्या. हा,
त्याचा फायदा काय झाला, दम वगैरे लागायचा वगैरे?
नाही बाजू पण त्याला फरक पडला गेला, 100% फरक.
100% पडला. काय फरक जाणवला तरी म्हणजे असं?
त्याला दम वगैरे लागायचा बंद झाला आणि तब्येतीत 15 दिवसात फरक पडला त्याचा.
हा. बर बर. आता भवितव्य कसं बघताय बाजीचं? आता तुम्ही म्हटलं तसं घरची गाडी पळवायचं डोक्यात आहे.
हा, हो, डोक्यात आहे.
हा, तर कसं भवितव्य कसं बघताय काय?
आता फक्त वेटर व्हायचं रायबासाठी आपलं करायचा 5-7 महिने,
हा हा.
एक प्रकार मनामध्ये आतुरता आहे का की बाबा रायबाला एवढं घडवलंय, रायबाला घडवलंय म्हणजे ती मग रायबा म्हणजे तुमचा मुलगा असले का सारखंच आहे.
तर का प्रत्येकाला असतेच की आता. मुलगा मुलगा.
आणि लहानपणीपासून त्याला अक्षर 2 महिन्यात असल्यापासून त्याला चांगलं जपलाय. घरच्या गाईचं आहे का कसं काय?
घरच्या गाई.
घरच्या गाईचं. बर बर.
मग या माध्यमातून थोडक्यात काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही की घरचा खोंड म्हणजे घरच्या गायचं खोंड या क्षेत्रापर्यंत तयार करायला किती मेहनत आहे हे दाखवायचा प्रयत्न थोडक्यात करतो.
हा हा.
म्हणजे लय कष्ट आहे त्याला.
तरी सुशांत दादा, आता सध्या पाहताय तुम्ही की स्पर्धा भरपूर वाढली या बैलगाडी क्षेत्रामध्ये, टिकणं किती अवघड आहे?
हो, भरपूर भरपूर. ते आता आपल्या ह्याच्यावर राहील.
हा
जे आपण जर जास्त वायदे द्यायला लागलो तर लवकर मग पत्र काय लागणार घराचं, <laughs> त्याला का पर्याय नाही.
हा हा
म्हणून आम्ही ते परवा दिवशी व्हिडिओ केलेला की कसं आपल्याला कायमचं टिकायचं यात आणि घरचा सपोर्ट असला म्हणून उगाच असं पैर वगैरे पैसे देऊन वगैरे ते काय जुळायचं ना आपल्याला.
हा हा. हम्म. हा. आपलं बैल पळतोय म्हटल्यावर वाईट विषय क्लोज.
आपला बैल पळतोय, आज ना उद्या येईल गुलालात, नुसतं वाट बघायची काय आता त्याला. आम्ही येतो.
दादा, आता पायऱ्याला वगैरे भरपूर अडचणी येतात, म्हणजे तुम्ही समोर मागता पण तरी पण पायरे अडचणी येतात, काय अडचणी येतात ते?
हो, बैल मिळतील आपल्याला पायऱ्याला, फक्त काय मी या क्षेत्रात नवीन पडल्यामुळं मला माहित नाही हो म्हणजे कुठला बैल किती करतोय टॉपचा वगैरे.
बर.
मग आता माझे मित्र आहेत का नाही त्यांचा सल्ला घेतो, मग ते म्हणतात मग असं तसं. आता मागाशी एक पायरा येऊन गेला आपल्याला 4 तारखेला, ते काय बोलले ते सांगू नका आता तुम्ही युट्यूबला वगैरे बोलूच नका, चांगला आहे आता बघा 4 तारखेला मग.
हम्म. बर. हा. बर. हा. चांगला पायरा आहे म्हणजे.
हा चांगला आहे चांगला आहे.
बर.
म्हणजे स्वतः ती गाठ घ्यायला आली माझी इथं, तर त्यांनी पण पळ बघितला ह्याचा बाजीचा आत्ता.
हा. बर.
मग तीच म्हणली ती वर होती, ती म्हणली ती किती वेळा आता तुम्हाला एक दुसरं वासरू कमी पडणार, बैल कमी पडणार. त्याला म्हणलं पर्याय नाही आता. ते म्हणले आपले एक आहे 4 तारखेला करू नियोजन म्हणले.
रायबाला केव्हा काढतात?
रायबाला 6-7 महिन्यात म्हणजे 15 महिन्यात थोडक्यात झाला की, आणि व्यसन टोचल्यानंतर 15 दिवसांनी मग जेव्हा जिथं बाजी असेल तिथं रायबाला घेऊन जाणार मी.
हम्म. बर.
म्हणजे ब्या वगैरे मोडायला चान्स मिळाला तर पब्लिक मधनं पळवायचा.
हम्म. बर बर. म्हणजे साधी रेसल वगैरे.
हा ते फेरा फेरा द्यायचा थोडक्यात.
हा हा. बरेचसे आतुरत असतील, फोन करत असतील एक जण.
नाही सगळ्यात जास्त आपल्या रायबावर म्हणजे सबस्क्रायबर फॅमिली कावा मैदानात यायचा, कावा मैदानात यायचा.
हा हा
मग रायबाच्या आधी बाजीचा आपलं लागला की करायला.
हा. आणि नाव करणार 100%, घरची गाडी पळणार.
हो, आणि बाजीचा पण विषय कसं मनात जे जसं त्याने आपल्या दावणीला बांधलेला नाही तेव्हापासून मनात असं एक वाटायचं की यायला बाजी आपला पाहिजे, आपला मिळाय पाहिजे, आपल्याला मिळाय पाहिजे.
हम्म.
शेवटी आपल्यालाच मिळाला पाहिजे.
हिंद केसरी होणार काय आपला रायबान बाजी, काय इच्छा आहे?
ही काय सगळ्या शेतकऱ्यांची, बैलगाडा मालकांची इच्छा असतीच.
हा. हा.
शेवटी आपल्या कष्टावर राहिलं, किती कष्ट आपण घेतो त्या ह्याच्यात.
हा. आणि ते घेतायच तुम्ही, एक दिवस नेमकं गुलाल पडणार 100%.
पडणार पडणार.
वहिनींची काय प्रतिक्रिया असते जेव्हा बाजी येतात?
आता बघितलं तिनं ऑनलाईन.
हा.
बघितलं बघितलं, मी जरा ते बैल सोडायला नादात होतो.
बर.
परत मित्राला फोन केला, मित्राला सांगितलं की मला फोन करायला.
हम्म.
परत मी फोन केला. मी फोन केल्यानंतर अगं म्हटलं बघितलंस का? हो म्हटली, टेन्शन घेऊ नका, 2 नंबरला राहिले तर काय लोड घेऊ नका म्हटलं.
हम्म.
मी नाही म्हटलं टेन्शन घेत.
असं वाटतं का की बाबा वाईट वाटतं का थोडस?
तर का मगाशी आता मी खाली होतो, पहिल्यांदाच गेलो सुट्टी करायला.
हा. हा. बर.
म्हटलं यावेळी सुट्टी करायला जायचं आपण.
हा.
तेव्हा निम्म्यापर्यंत गाडी पुढे होती.
हा.
माझा अंगावर काटा उभा राहिला, पोर मित्र वरडायला लागले, लागला बाजी, लागला बाजी.
हा.
आणि परत जरा पुढे पळत आल्यावर म्हटलं बहुतेक काहीतरी घासाघाशी झाली दिसते.
हम्म.
मग पुढे आल्यावर काय 2 नंबर गाडी राहिली.
बर. चालतं का? शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि नक्कीच एक मोठी मुलाखत दावणीला पण येऊन सगळी तुमची दावण दाखवू.
हा, माझं तेच म्हणणं होतं, रायबा शेठ आणि बाजी शेठ धावलेलं आपलं धावलं असतं एक दिवस.
हा, नाही आता बरेच जणांची इच्छा होती, त्यामुळं धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल.
हा.